नमस्कार विद्यार्थी मित्रो, एस वाय बी एस सीसाठी म्हणजे द्वितीय वर्ष विज्ञाना या वर्गासाठी उपयोजित मराठीमध्ये नवसमाज माध्यमांसाठी लेखन हा जो घटक आहे तो घटक आज आपण अभ्यासणार आहोत. नवसमाज माध्यमांसाठी लेखन. आजचं युग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग म्हणून ओळखलं जातं. संगणक असेल, इंटरनेट असेल किंवा अँड्रॉइड मोबाईल जर आपण बघितला, ही आजच्या काळाची अतिशय महत्त्वाची माध्यमं, तंत्र माध्यमं झालेली आहेत. ज्ञान, विज्ञान, माहिती तंत्रज्ञान, व्यापार असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, मनोरंजन आणि संपर्क व्यवस्था अशा सब सर्वच क्षेत्रांची कक्षा संगणकामुळे आज विस्तारलेली आहे. आजच्या काळात आपल्या जीवन पद्धतीमध्ये बदल घडवण्याचं सामर्थ्य या तंत्रज्ञानामध्ये आहे. संगणक व संगणकाशी संबंधित ज्ञान मिळवणे सुद्धा आजची सगळ्यात महत्त्वाची गरज झालेली आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्याला पारंपरिक शिक्षण व्यवस्थेमध्ये संगणकाचं आणि संगणकाशी संबंधित इतर माध्यमांचं ज्ञान फार क्वचित दिलं जातं. पण मार्च दोन हजार वीस मध्ये कोविड एकोणीसचा प्रभाव वाढला आणि लहान मुलांना सुद्धा ऑनलाईन प्रशिक्षणा प्रशिक्षण किंवा शिक्षण दिलं जातं आणि या साधनांची ओळख व्हायला लागलेली आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक शिक्षक ई कंटेंट तयार करायला लागलेले आहेत. आजच्या परिस्थितीमुळे ई माध्यमांची गरज अनिवार्य निर्माण झालेली आहे आणि प्रत्येक गोष्ट झटपट आणि बिनचूक उपलब्ध होण्यासाठी वेगवेगळ्या साधनांचा वापर आपण करीत असताना आपल्याला दिसतो. संवादासाठी संगणक हे अतिशय मूलभूत व महत्त्वाचं साधन आहे. पारंपरिक शिक्षणाच्या जोडीला संगणकाचं ज्ञान मिळवणं आणि संगणक साक्षर होणं ही सुद्धा काळाची गरज आहे. संगणक ही गोष्ट काही आता कौतुकाची राहिलेली नाही, ती नितांत गरजेची गोष्ट झालेली आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याचा अपरिहार्य अपरिहार्य असा वापर झालेला आहे आणि मानवी जगण्याच्या केंद्रस्थानी ही वस्तू आलेली आहे. संगणकाची आपल्याला अनेक प्रकारच्या कामांमध्ये मदत होते. पर्यायाने मानवी श्रमांची सुद्धा बचत होताना आपल्याला दिसते. संदेशपूर्ती लवकर होते आणि संगणकाचा वापर महत्त्वपूर्ण ठरलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. तर अशा प्रकारे माहितीचं संकलन करणं असेल, विश्लेषण प्रक्रिया असेल, सांख्यिकी आकडेमोड असेल, माहितीचं जतन करणं असेल, विभागणी करणं असेल, अशा अनेक कामांसाठी संगणकाचा वापर केला जातो आणि संगणक प्रत्येक विभागातील सर्व क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या कामांसाठी वापरला जातो. दुकान असतील, हॉटेल्स असतील, मॉल्स असतील, बँका, पोस्ट, खाजगी उद्योग, व्यवसाय, दवाखाने, सरकारी निमसरकारी कार्यालय असतील, सहकारी संस्था असतील, अशा सर्व ठिकाणी आपल्याला संगणक दिसतो आणि या प्रत्येक ठिकाणांचा संगणकाचा वापर मात्र निरनिराळा असतो. म्हणजे हॉटेलमध्ये वापरला जाणारा संगणक बँकेमध्ये वेगळं सॉफ्टवेअर त्याच्यासाठी डेव्हलप केलेलं असेल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळ्या प्रकारचा संगणक वापरला जातो, वेगवेगळी सॉफ्टवेअर वापरली जातात. आता अनेक व्यक्ती वैयक्तिक कामासाठी सुद्धा संगणकाचा वापर करू लागलेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. संगणकाचा व्यापक वापर होण्याचं कारण तो विविध स्वरूपाची माहिती जतन करतो. दुसरी गोष्ट, आकडे असतील, चित्र असतील, नकाशा असतील, फोटो असतील, आवाज असेल, संगीत असेल, या सगळ्या गोष्टी, भाषा व चलचित्र सुद्धा या इत्यादी विविध स्वरूपाची माहिती संगणकाला आपण पुरवू शकतो. म्हणून संगणकाचा वैयक्तिक वापर दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसतो. संगणक आपल्याला वे वेगवेगळे अपडेट्स करून देण्याचं काम सुद्धा करतो आणि ई संवाद क्षेत्रामध्ये संगणकाची फार मोठी मदत होताना आपल्याला दिसते. आज जर आपण बघितलं तर संगणकाशिवाय कुठलंच काम होऊ शकत नाही. नेटवर जाहिरात आलेली आहे, आपल्या संगणक लागतो. बारावीचा निकाल लागलेला आहे, आपण नेटवर गेल्याशिवाय राहत नाही. इंटरनेटवरून आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे तर ऑनलाईनची सुविधा आपल्याला इंटरनेट म्हणजे संगणकाशिवाय नाही. आणि ऑनलाईन तिकीट बुक करायचं असेल तरी सुद्धा आपल्याला संगणकावर जावं लागतं. तर अशा प्रत्येक गोष्टीसाठी नेटवर माहिती शोधणारी आजची पिढी आहे आणि इंटरनेटचा आपल्या जीवनाशी जोडला गेलेला जो संबंध आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. संगणकाच्या माध्यमातून जगभर एक जाळं निर्माण झालेलं आहे, सर्व जग जोडलं गेलेलं आहे आणि इंटरनेट या शब्दासाठी महाजाल, आंतरजाल असे शब्द वापरले गेलेले आहेत. परंतु हे शब्द व्यवहारात आज फारसे रुजलेले नाही. इंटरनेट हाच शब्द जो आहे तोच शब्द उपलब्ध करून दिलेला आहे. नव्या पिढीचं ते प्रभावी शस्त्र निर्माण झालेलं आहे. म्हणून आज इंटरनेट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. इंटरनेटच्या माध्यमातून अनेक विविध प्रकारची माहितीची देवाणघेवाण परस्परांना जोडलेल्या संगणकांमध्ये करता येते. इंटरनेट आणि वेबसाईट या दोन शब्दांमध्ये अनेकांचा गोंधळ होतो. माहिती वेबसाईटवर पहा किंवा इंटरनेटवर पहा असं आपण ऐकत असतो, पण खरं तर इंटरनेट आणि वेबसाईट या परस्परांशी संबंधित दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. इंटरनेट असलेल्या स्रोतांना मल्टीमीडिया इंटरफेस मिळाल्यामुळे इंटरनेट एक विसाव्या शतकातील अत्यंत प्रभावी माध्यम झालेलं आहे आणि संपर्कासाठी, ई संवादासाठी अनेक क्लुप्त्या मानव सतत शोधत राहिलेला आहे. त्यामध्ये पूर्वी असणारे दूतावास असो किंवा माहिती मिळवून देणारे खबरे असो, इंग्रज भारतात येण्यापूर्वी संपर्क व समाधानासाठी वापरल्या जाणाऱ्या क्लुप्त्या असतील, तर ही पण आजची जी नवी माध्यमं आपण बघितली तर ती चमत्कारच आहेत. भारतात इंग्रजांनी टेलिफोन सुरू केला संपर्कासाठी, पोस्ट ऑफिस सुरू केलं, पण आज इंटरनेटमुळे या सगळ्या गोष्टी मागे पडायला लागलेल्या आहेत, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. इंटरनेटची जोडणी आपल्या हातातील मोबाईलवर सुद्धा आज उपलब्ध आहे. इंटरनेट वापरता येऊ शकेल अशा क्षमतेचे अँड्रॉइड मोबाईल आहेत. नुकतंच three G, four G, five G अशा अनेक सुविधा आपल्याला मिळत आहेत. इंटरनेट गतिमान होताना आपल्याला दिसत आहे. तर अशा काळामध्ये इंटरनेटवर वापरली जाणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, सो सोशल नेटवर्किंग साईट्स असतील, फेसबुक असेल, ट्विटर असेल, आर्कुट असेल, व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असे समाज माध्यमंसुद्धा महत्त्वाचे आहेत, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. इंटरनेटच्या माध्यमातून केला जाणारा संपर्क, सं जो संवाद असतो त्याला संप्रेषण असतं, ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याला ई संवाद असं म्हटलं जातं. आणि हे माध्यम अतिशय लोकप्रिय झालेलं आपल्याला दिसतं. या माध्यमाचा वापर करून प्रभावी संवाद साधून स्वतः बघा आपला विकास साधता येतो स्वतःचा, तसंच इतरांबरोबर भाषाविषयी असेल, साहित्य क्षेत्राविषयी चर्चा करता येते आणि इंटरनेटचा वापर जो व्यापक प्रमाणामध्ये होतो आहे त्याचा फायदा आपल्याला करून घेता येतो. इंटरनेटमुळे प्रत्येक कामामध्ये शिस्त आलेली आहे आणि गतीसुद्धा आलेली आहे. माहिती साठवण्याचं प्रमाण जे आहे ते मोठं झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं आणि आजचा हा जो काळ आहे हा काळ या इंटरनेटने प्रभावी करून टाकलेला आपल्याला दिसतो. आता आपल्याला दोन जी माध्यमं आहेत समाज माध्यमं ती अभ्यासासाठी आहेत. त्याच्यामधलं एक फेसबुक नावाचं अतिशय महत्त्वाचं समाज माध्यम आपल्याला या ठिकाणी अभ्यासाला आहे. दुसरं आहे ट्विटर. आता फेसबुक हे अमेरिकेतील एक लोकप्रिय सोशल नेटवर्किंग संकेतस्थळ आहे. सर्वसामान्य तेरा वर्षाहून मोठ्या कोणालाही फेसबुकवर सदस्य म्हणून नोंदणी करता येते. सदस्यांना आपल्या ओळखीच्या किंवा फेसबुक सदस्य असलेल्या इतर व्यक्तीच्या खात्याशी मित्रमैत्रीण म्हणून जोडणी करता येते. आपल्या मित्र मंडळींना संदेश अथवा फोटो पाठवता येतात. एका वेळी आपल्याला पाच हजार मित्र या फेसबुकवर करता येतात आणि आपण पाच हजार मित्र जर असतील आणि आपली वॉल म्हणजे भिंत, फेसबुकची जी भिंत असते त्याच्यावर जर आपण एक फोटो टाकला तर तो पाच हजार लोकांना त्यावेळेला दिसतो आणि ते लोक मग लाईक करू शकतात, कमेंट करू शकतात, चांगला फोटो असेल तर तो शेअर करू शकतात. तर अशा सुविधा या फेसबुकवर आहेत. सर्व मित्रमंडळींना दिसेल, कळेल अशा रीतीने एखादी घोषणासुद्धा आपल्याला करता येते. आपलं मनातलं एखादी काही जी भावना आहे ती सुद्धा फेसबुकवर उपलब्ध जागेमध्ये आपल्याला लिहिता येते. आज साधारणपणे फेसबुकवर दोनशे साठ कोटी युजर आहेत, खाती आहेत. फेसबुकवर प्रवेश करताच पहिलं पान उघडतं ते म्हणजे होम पेज, ज्याला मुखपृष्ठ असं आपण म्हणतो. ती वॉल असते, फेसबुकची वॉल भिंत असते. या पानावर सदस्याच्या मित्रमंडळींनी प्रकाशित केलेल्या घोषणा, फोटो दिसत असतात आणि या घोषणा व फोटोंवर सदस्य आपली मते म्हणजे कमेंट लिहू शकतात. सदस्याने जर आपल्या घोषणा तसेच फोटो सर्वांकरता प्रकाशित केले तर त्या सदस्यांच्या म्हणजे मित्रांना तर दिसतोच तो, पण फ्रेंड्स फ्रेंड्स किंवा पब्लिक म्हटलं तर सगळ्यांना फेसबुकवरचे जे जे आपल्या वॉलवर येतील सगळ्यांना ते सगळं दिसू शकेल. आपण नुसतं फ्रेंड्स म्हटलं तर आपल्या मित्रांना दिसेल, फ्रेंड्स फ्रेंड म्हणजे आपल्या मित्रांच्या मित्रांना दिसेल आणि पब्लिक म्हटलं तर सगळ्यांना आपण एखादी घोषणा केली असेल, ती घोषणा असेल, फोटो असेल किंवा ध्वनिचित्रफीत असेल तर ती आपल्या मुखपृष्ठावर तिथं दिसते. आणि फेसबुकवरील दुसरं पेज आहे प्रोफाईल पेज. हे पे पान चार भागांमध्ये विभागलेलं आहे. यातील माहिती पानावर सदस्याची माहिती आढळते. सदस्याचं नाव, जन्मतारीख, निवासस्थान, राजकीय काय कल आहे, आवडी निवडी, सदस्याचे फोटो, अल्बम या पानावर दिसतात. सदस्याचे फेसबुकवरील मित्रमंडळींची सूची सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी या पेजवर दिसते. आणि ही वॉल अतिशय महत्त्वाची असते. आता फेसबुकची सेटिंग बघा, फेसबुक सत्तरपेक्षा अनेक अधिक भाषांमध्ये उपलब्ध आहे. आपण भाषेची सेटिंग तिथं करू शकतो. फेसबुक युजरला आपण ब्लॉक करू शकतो. एखादा जर आपल्याला त्रास देत असेल, मेसेंजर बॉक्समध्ये येऊन मेसेज करत असेल तर मग आपण त्याला ब्लॉक करू शकतो. तो आपल्याला मग दिसत नाही, आपण त्याला दिसत नाही, आपल्या पोस्ट त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, त्याच्या पोस्ट आपल्यापर्यंत येत नाही आणि आपला त्याचा संबंध त्या ठिकाणी उरू शकत नाही. त्याचप्रमाणे बघा, तुमच्या माहितीसाठी फेसबुकचे फाउंडर मार्क झुकरबर्ग यांना आपण मात्र ब्लॉक करू शकत नाही. झुकरबर्ग जे आहेत त्यांना आपण ब्लॉक करू शकत नाही आणि ते करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या फेसबुकवर एक एरर मेसेज येतो. जर आपण फेसबुक अकाउंटवरील लॉग इन लॉग इनवरून कोणतेही दुसरे काम जरी करत असाल तरीसुद्धा फेसबुक तुमच्या सर्व गतिविधी म्हणजे तुम्ही किती वेळ काय काम करत आहात ते सगळं रेकॉर्ड करत असतो. मार्क मार्कने फेसबुकच्या लाईक बटनाचं नाव सुरुवातीला ऑसम ठेवलं होतं, पण नंतर बघा ठेवण्याचं ठरवलं, पण त्यांच्या सहकार्यांनी काय केलं तर त्या सहकार्याने सांगितलं की लाईक हे नाव चांगलं राहील आणि नंतर मार्कने लाईक बटनाचा बटनाचं नाव ऑसमन न ठेवता लाईक हे नाव ठेवलं आणि आज बऱ्याच समाज माध्यमांमध्ये लाईक हा शब्द वापरला जातो. फेसबुक व वर आपण जर बघितलं खूप सारे फीचर्स आहेत आणि हे फीचर्स म्हणजे पोक असेल किंवा अनेक बटणं आहेत. तुमच्या शेजारी तुमचा फेसबुक मित्र किती जवळपास आहे याचं लोकेशन सुद्धा फेसबुक आता दाखवतं, अपडेट त्याच्यामध्ये होताना आपल्याला दिसतात आणि त्या बटनांचे उपयोग जे आहेत ते उपयोग आपण केले पाहिजे. तर काही इतके फीचर्स आहेत फेसबुकमध्ये की फेसबुकच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा या फीचर्सचा उपयोग काहींना माहिती नाही, इतके फीचर्स त्या फेसबुकमध्ये आहेत. जेवढे लोक इंटरनेट वापरतात त्याच्या पन्नास टक्के लोकांना लोकांचे फेसबुक अकाउंट आहेत आणि जर कधी फेसबुकचा सर्व्हर डाऊन झाला तर फेसबुकला पंचवीस हजारापेक्षा जास्त डॉलरचं नुकसान होऊ शकतं. जगातील पस्तीस करोड लोकांना फेसबुकचं व्यसन लागलेलं आहे. फेसबुकवर अनेक जाहिराती अपलोड करता येतात. फेसबुकचं व्यसन लागल्यानंतर बघा की ॲरोगाला फॅड असं त्याला म्हटलं जातं आणि त्यामुळे जर तुम्ही फेसबुक वापरत असाल तर फेसबुकच्या या वेबसाईटची जास्त सवय लावून न घेणं, त्याचा फक्त फायदा आपण करून घेणं. जर फेसबुक हा एक देश असता तर जगातील पाच पाचवा सगळ्यात मोठा तो देश असता. एवढा मोठा फेसबुकवर वर्ग फेसबुकचा वापर करतो आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे चीन, भारत, अमेरिका, इंडोनेशियानंतर फेसबुकचा नंबर लागला असता. एवढं मोठं फेसबुकचं जग आहे. फेसबुकवर रोज सहा लाख हॅकर्स किती सहा लाख हॅकर्स हल्ला करत असतात फेसबुकवर आणि फेसबुकचा दर महिन्याला होस्टिंगचा खर्च तीन करोड इतका आहे. दोन हजार नऊ मध्ये व्हॉट्सअपचे फाउंडर ब्राय ब्रायन एक्ट जे आहे त्यांनी फेसबुकमध्ये जॉब देण्यास नकार दिला होता. यांना सुद्धा फेसबुकमध्ये जॉब देण्यास नकार दिला आणि दोन हजार अकरामध्ये अमेरिकामध्ये फेसबुक घटस्फोट होण्याचे प्रमुख कारण बनले होते. अमेरिकेमध्ये प्रत्येक पाचपैकी एक लग्न मोडण्याचं कारण आजही फेसबुक आहे. फेसबुकवर मार्क याची प्रोफाईल जर आपण बघितली, पटकन ओपन करायची असेल तर आपल्याला बघा फेसबुक डब्ल्यू डब्ल्यू डॉट फेसबुक कॉमच्या पुढे फोर असं केलं की लगेच आपण त्यांच्या प्रोफाईलवर जाऊ शकतो आणि आपली प्रोफाईल ओपन करायला सुद्धा आपल्याला अशा शॉर्टकट कीज ज्या आहेत त्या वापरता येतात. जर एखाद्या व्यक्तीने फेसबुक या वेबसाईटला हॅक केलं किंवा फेसबुकची एखादी चुकीची गोष्ट असेल ती त्या टीमला जर सांगितली तर पाचशे डॉलरपेक्षा जास्त बक्षीस त्या ठिकाणी फेसबुक वरून त्याला दिलं जातं. तर अशा प्रकारे फेसबुक हे अतिशय महत्त्वाचं माध्यम आहे आणि यावेळी फेसबुकवर जवळजवळ तीस मिलियन लोकांच्या प्रोफाईल्स आहेत. जर एखाद्या माणसाचा मृत्यू झाला तर त्याची प्रोफाईल अशीच चालू राहते काही दिवस आणि नंतर मात्र ती जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल बंद होते. फेसबुकची प्रोफाईलचा अनेक दिवस वापर केला नाही तर ते जे अकाउंट आहेत ते अकाउंट बंद केले जातात. फेसबुकच्या रिपोर्टनुसार फेसबुकचे सगळ्यात जास्त फेक अकाउंट भारतामध्ये आहेत आणि भारतामधून सगळ्यात आधी फेसबुकचा अकाउंट बनवण्याचा रेकॉर्ड जर आपण बघितला तर तो शिला शिला शकर यांनी बनवलेला यांच्या नावावर आहे आणि फेसबुक या कंपनीसाठी काम करणारी पहिली भारतीय महिला रुची सांघवी हे तिचं नाव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे फेसबुकची ही सगळी माहिती आपल्याला सांगता येईल. रुचीनेच फेसबुकवर न्यूड फीलची आयडियासुद्धा दिली होती रुची सांघवीने आणि आज फे फीचर फेसबुक सगळ्यात जास्त प्रसिद्ध असलेलं आपल्याला दिसून येतं. आता दुसरं जे माध्यम आहे ते आहे ट्विटर. एक सामाजिक माध्यम आहे. मायक्रो ब्लॉगिंग बहुभाषिक संकेतस्थळ आहे. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच फिल्मी जगतातल्या लोकांचा मा या माध्यमामध्ये फार मोठा बोलबाला असलेला आपल्याला दिसतो. पंधरा जुलै दोन हजार सोळामध्ये हे माध्यम सुरू झालं. बुकमार्क, खाते स्विच करणे, अधिक डार्क मोड अशा अनेक सुविधा या माध्यमामध्ये उपलब्ध आहेत. ट्विटर या सोशल नेटवर्क साईटमध्ये खूप ताकद आहे आणि आपण ट्विट करून जगभरातील मिलियन लोकांना आपण कनेक्ट करू शकतो. याचा मुख्य फायदा म्हणजे हे टाइम बेस असं माध्यम आहे, म्हणजे जे जे काही घडते ते ते अगदी काही सेकंदामध्ये आपल्या ट्विटच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतो आहोत. कोरोनाच्या काळामध्ये आज जर बघितलं तर अनेक अभिनेते ज्यांना ज्यांना कोरोना झालेला आहे तर ते पोस्ट टाकतात आणि असंख्य लोकांपर्यंत त्या पोस्ट पोचत असतात. तर अशा ज्या पोस्ट आहेत त्या पोस्ट लगेचच पोहोचवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. आता ट्विटर अकाउंट कसं बनवलं जातं तर W W H double T P S dot colon Twitter dot कॉमवर जर आपण गेलो तर तिथे गेल्यानंतर आपलं नाव, पासवर्ड आपल्याला देऊन लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यावर जी स्क्रीन दिसेल ती आपण समजून घेणं गरजेचं आहे. अपडेट, एडिट, प्रोफाईल, बायो या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला तिथं दिसतात आणि त्याचा वापर करणं गरजेचं आहे. नोटिफिकेशन बार जो आहे तर त्या बारवर ट्विट कोणी लाईक केले की त्याची नोंद मिळते. आपली पोस्ट इथे आपणास लिहिता येते. आपल्या आवडीनिवडी थोड्याच वेळात ट्विटरला कळतात आणि ट्विटर तशा पद्धतीची माहिती आपल्यापर्यंत देत असतं. तर अशा प्रकारे आपण अकाउंट बनवणं गरजेचं आहे. आपण कुणीही अपलोड केलेला फोटो त्यावर क्लिक करून बघू शकतो, ट्विटला रिप्लाय देऊ शकतो, लाईक कमेंट करू शकतो. एकूण किती ट्विट केले, किती लोकांनी लाईक केलं, किती लोकांनी रिप्लाय दिला, माहिती ट्विटरवर आपल्याला बघायला मिळते आणि आपले किती एकूण फॉलोअर्स आहेत हे सुद्धा आपणास कळते. अशा प्रकारे ई माध्यमं आजच्या काळात अतिशय महत्त्वाची असून त्यामुळे सर्वजण व्हर्च्युअली आपण जोडलेलो असतो. ई संवाद माध्यमांचे अनेक फायदे आहेत आणि तोटेही आहेत. या माध्यमांचा आपण कसा फायदा करायचा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे आज आपण फेसबुक आणि ट्विटर ही जी ई माध्यमं आहेत यांचा विचार, समाज माध्यमांचा विचार या ठिकाणी केला. धन्यवाद.